मित्रांनो, प्राचीन काळापासून आयुर्वेदामध्ये तुळशीला महत्त्व आहे. प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असते. भारतीय संस्कृती प्रथा परंपरेनुसार तुळशीचं फार महत्त्व आहे. परंतु आरोग्याच्या दृष्टीने देखील वैज्ञानिक देखील महत्त्व अनेक तज्ज्ञ सांगत असतात. नेमके काय महत्त्व आहे तुळशीचे जाणून घेऊयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असते आणि या तुळशीचे फायदे अनेक आपल्या आरोग्यासाठी आहेत, परंतु ते आपल्याला माहीत नसतात. पावसाळा सुरू आहे, जून, जुलै, ऑगस्ट हे जे पावसाळ्याचा कालखंड आहे, या पावसाळ्याच्या काळामध्ये आपण अनेक वेळा बाहेरून भिजून येतो आणि भिजून आल्यानंतर आपल्याला अनेक वेळा सर्दी होते. अशा विविध उपाय करत असताना ayurvedic काही उपाय आहेत. नेहमी नेहमी आपण कुठल्याही ayurvedic उपाय करत असताना आपण या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्या अंगणामध्ये असलेली तुळस आपल्या किती महत्त्वाची आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पहिल्यांदा आपल्या लक्षात येईल की रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती तुळशीच्या पाण्याचा काढा पिल्यानंतर ती खरं तर कमी आपल्याला वाढवत असते. त्यासोबत आपण पाहतो की श्वसनाचे जे काही त्रास असतात ते देखील त्रास कमी करण्याचं काम करते. आणि मग हे नेमकं घ्यायचं कसं, तुळशीचा काढा नेमका घ्यायचा कसा, हे आपल्याला माहीत आहे की आपली आजी असेल किंवा आपण पाहतो घरामध्ये जी म्हातारी माणसं असतात ते आपल्याला आवर्जून हा काढा देत असतात. आणि मग हा काढा पिल्यानंतर, परंतु अलीकडच्या काळामध्ये शहरीकरण अधिक झालेलं असल्या कारणाने तुळशीचं महत्त्व कुठेतरी कमी होत चाललेलं आहे आणि बऱ्याच जणांना पावसाळ्यात तुळशीचं काय महत्त्व आहे हे माहीत नसतं. आणि मग पावसाळ्यात तुळशीचं महत्त्व काय आहे, तर पहिल्यांदा आपण जर पाहिलं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला 10 ते 15 मिनिटं, 10 ते 15 पानं तुळशीचे आपल्याला एका ग्लासामध्ये टाकून ठेवायचे आहेत आणि ते 15 मिनिटानंतर ते पाणी आपल्याला प्राशन करायचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला काढा घ्यायला आवडतो किंवा कोमट पाणी किंवा गरम पाणी देखील घ्यायला आवडतं. मग 10 ते 15 पानं तुळशीचे घ्यायचे आणि पाण्यात टाकायचे आणि ते पाणी उकळायचं. फार मंद आचेवर उकळायचं, जास्त उकळायचं नाही. आणि मंद आचेवर उकळल्यानंतर ते पाणी आपण प्यायचं आहे, प्राशन करायचं आहे. आणि मग याच्यावर एक लक्षात येईल आपल्या की याच्यासोबतच दुसरं एक सर्वात महत्त्वाचं आहे की अलीकडे आपण पाहतोय की सर्वांचं जगणं हे धावपळीचं झालेलं आहे. शहरी भागामध्ये तर सर्वाधिक धावपळीचं जीवन आपण जगत असतो आणि मग अशा प्रसंगी आपण तणावग्रस्त वातावरणामध्ये असतो आणि तुळशीचे महत्त्व तणाव कमी करण्यासाठी सुद्धा आहे. जेव्हा आपण जॉबवरून, आपल्या कामावरून आपण घरी येतो तेव्हा आपण तणावग्रस्त वातावरणामध्ये किंवा तणावग्रस्त जीवन जगत असतो. हा तणाव कमी करण्यासाठी हा काढा उपयुक्त आहे. 10 ते 15 पानं तुळशीचे घ्यायचे. 10 ते 15 पानं घेतल्यानंतर एक ग्लासभर पाण्यामध्ये आपण ही पानं टाकायची आहेत. काढा बनवायचा आहे आणि तो काढा मंद आचेवर करायचा आहे, जास्त उकळू द्यायचं नाही आणि मंद आचेवर ठेवून ते पाणी आपल्याला वस्त्रगाळण करून प्यायचं आहे. तणावग्रस्त लोकांनी प्यावे. सोबतच आपण पाहतो रोगप्रतिकारक शक्ती असेल, दिवसातून हे एक वेळा तरी आपण प्राशन करणं हे गरजेचं आहे. किंवा आपण चलत चलत जरी सहज आपण ऑफिसला निघालो, ऑफिसला निघत असताना सहज तुळशीचे 2 पानं आपण तोंडात टाकून ते चावत जरी आपण गेलो तरी आपल्याला त्याचा फायदा होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, सोबतच तणावग्रस्त जीवन जे आहे ते मुक्त होण्यासाठी आणि एकूणच पावसाळ्यामध्ये इतर आजारांपासून वाचण्यासाठी हा काढा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्या संदर्भामध्ये अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर आपण आयुर्वेदाचार्याचा सल्ला घेणं तितकंच गरजेचं आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आपण Shabdyodhha या चॅनलच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि अशा ayurvedic आणि इतर घटना घडामोडीवर चर्चा करणार आहोत. आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.